सुटला 42 सुटला या मैदानातला आणि 42 मध्ये रणसंग्राम चालू आहे. आदतचा खेळ आहे. कुणाच्या या ठिकाणी गटाचा मान आहे. सुंदर अशी लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? इकडा दोघात लढा चालू आहे. अलीकडे जलवाय, पलीकडे सुंदर आहे. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारतोय? पलीकडे काशी आणि अलीकडे भैया, दोघात सुंदर अशी लढत झाली.
हा निकाल द्या पेज बघा. घ्या झेंडा पंच गट क्रमांक 43च्या गाड्या लावून घ्या, कारण या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगचा आधार घेऊन निकाल दिला जातोय.
लावा 43 लावा. एकला विठ्ठल विरुद्ध बसून पहलवान संग्राम महादेव मोडे कालवडे यांचा पाखऱ्या. 2 वरती कार्तिक जाधव, देवान जाधव, भारत प्यास क्लब कुमठे. 3 वरती नितीन वाघमारे, जमीर मुलानी, पांडा वाघमारे यांचा आदत किंग इस्पिक एक्का. 4 वरती शिवाय दत्तात्रय पवार, बाबर माची खोडसे. 5 वरती संत बाळमा बसवणं शिवतेज ग्रुप लोणी, बादशाह ग्रुप कळंबे. 6 वरती नाथबाबा बसणं संदीप शिवाजी सावंत, नाना सेठ भिकोडे खुर्द. 7ला बिरोबा बसणं ईश्वर रामचंद्र मोठे. 8 वरती गजानन बसणं गणेशवाडी औंधकरांचा आदत किंग शंभू. 8 वरती बानंद गाडी बावऱ्या प्यास क्लब कॅप्टन ग्रुप रायगाव.